महामानव वैश्विक प्रणेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा कराड येथील आर एसच्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला भेट हा आर एस एसवाल्यांचा अत्यंत खोटारडेपणा आणि खोडसाळपणा आहे. आणि त्या संदर्भात मी आज आपल्यासमोर माझ्या या प्रबुद्ध ऑफिशियल यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी समाचार आणि पर्दाफाश करणार आहे. या देशामध्ये आर एस एसचा सुळसुळाट वाढला आहे. त्या अगोदर मला असं सांगावंसं वाटतं की लेनिन, रशियामधील लेनिन म्हणायचे की जर एखाद्या देशात किंवा रशियाचं जर वाटोळं करायचं असेल तर भारतातील दोन चार ब्राह्मण रशियात न्या, रशियाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. एवढं भयानक आहे बघा. आणि आपल्या तर देशामध्ये साडेतीन टक्के ब्राह्मणवाद्यांचं राज्य आहे. देवाच्या, धर्माच्या आणि हिंदुत्वाच्या नावाखाली ब्राह्मणशाही भांडवलशाहीच्या कब्जाचा सारा देश आहे. साऱ्या घटनात्मक संस्था आहेत त्या. बघा, विचार करा किती आपल्या देशाचं वाटोळ होत असेल आणि आणखी किती वाटोळ होणार आहे. आणि म्हणून ह्या आज देशामध्ये आर एस एसच्या उंदरांचा सुळसुळाट वाढला आहे. आणि आमच्यातीलच काय दलाल, भडवे, चमचे आणि बाजार बुणगे, विकाऊ स्वार्थी लोकांना बरोबर घेऊन हिंदुत्वाच्या नावाखाली आर एसच्या उंदराने या देश पोखरायला सुरुवात केली आहे. आणि ह्या देशाला खरा धोका हा आर एस एसच्या पासून आहे. आणि म्हणून याचं कारण मी सा याचं कारण असं आहे की नुकतंच कराडला दोन जानेवारी एकोणीसशे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संघ संघाच्या शाखेला भेट दिली आणि त्यानिमित्तानं लोककल्याण मंदिर मंडळ ट्रस्ट कराडचं आयोजित संघ शाखेत आपुलकी आणि बंधुत्वाचा मेळावा आणि परिषद आयोजित केली गेली. दोन जानेवारी मागच्या दोन आताच्या दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संघाने ती बंधुत्व परिषद आयोजित केली गेली आणि त्याचा संदर्भ दिला की दोन जानेवारी एकोणीसशे चाळीस रोजी या कराडच्या संघ शाखेला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भेट दिली आणि संघाबाबतीत एक उद्गार काढले की संघाचे आमच्या बाब काय मतभेद आहेत, परंतु संघाबद्दल मला आपुल आत्मीयता वाटते, आपुलकी वाटते, असं थोताना आणि खोटाच प्रचार करून ती बंधुत्व परिषद आयोजन केलं गेलं. आणि या बंधुत्वाच्या परिषदेला नऊ जा बंधुत्व परिषद दोन जानेवारी दोन हजार पंचवीसला झाली आणि त्याचा संदर्भ दोन जानेवारी एकोणीसशे चाळीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या संघाच्या शाखेला भेट दिल्याचा सं खोटा संदर्भ घेऊन आणि त्याची बातमी नऊ जानेवारी दोन हजार दोन नऊ जानेवारी एकोणीसशे चाळीसच्या भटमान्यांच्या केसरिया वृत्तपत्रात आल्या आणि त्याचा संदर्भ खोटा आणि खोडसाळ संदर्भ, चुकीचा संदर्भ घेऊन त्या प्रभातचं बंधुत्वाच्या परिषदेचं आयोजन केलं. खरं तर संघ हा आर एस एस हे इतिहासाचे विकृतीकरण करण्यात, इतिहासाचं अनैसर्गिकरण करण्यात, अनैति अनैतिहासिक खोटारडेपणा आणि चुकीचा इतिहास बहुजन समाजावर लादून आपलं वर्चस्व अबाधित राखण्याचा इतिहास आहे. आणि त्याच्या बाजूला आर एस एसवाले हे आर एस एस हा आर एस एस हे पटा येत आहे. आणि या बंधुता परिषदेला विशेष म्हणजे याला राज्यसभेचे माजी माजी खासदार अमर साबळे ते आजही संघाचे दलाल आहेत. तसेच बौद्ध युवक एक संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष ॲडव्होकेट विजय गव्हाळे, दलित महासंघाचे अध्यक्ष आश्चर्य वाटेल दलित महासंघाचे अध्यक्ष अध्यक्ष प्राध्यापक मच्छिंद्र सकटे, ॲडव्होकेट क्षितिज गायकवाड आणि त्याचा अध्यक्ष माजी खासदार प्रदीप रावत प्रदीप रावत विवेक विचार मंच यांच्या उपयोगाने याचे संयोजक म्हणून विजय जोशी होते, ते लोककल्याण मंडळ ट्रस्टचे अध्यक्ष आहेत. आणि हा अत्यंत खोटार खोटारडेपणा आणि खोडसाळपणाचा प्रकार आहे. जसं एखाद्या महापुरुषांच्या विचारानं जर पराभूत पराभव करता येत नसेल, एखाद्या महापुरुषांचा विचारानं पराभूत करता येत नसेल तर त्या महापुरुषांची बदनामी करा, आणि तेही जमत नसेल तर त्या महापुरुषांचंच नाव घेऊन त्या महापुरुषांचा विचार आणि महापुरुषाला संपवणं हे आर एस आणि ब्राह्मणी षडयंत्राचा एक रणनीतीचा भाग आहे. भगवान गौतम बुद्धांच्याबद्दल असंच की भगवान बुद्ध हे विष्णूचा अवतार आहे असा जो खोडसाळ प्रचार बावीस प्रतिज्ञामध्ये आहे, तसाच प्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी केल्याचं आपल्याला दिसून येतं. मला मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं की आमच्यातीलच विखावा आणि बाजार बुणग्यांना घेऊन आंबेडकरवाद तुम्हाला संपवता येणार नाही. अरेच्या उंदरानो, अरेच्या पिल्ल्यानो, भाजपवाल्यानो, आमच्यातीलच भडवे आणि चमचे दलाल विकावं आणि बाजार बुणग्यांना घेऊन आंबेडकरवाद हा कधीच संपवता येणार नाही. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बुद्ध आणि धम्म आणि धम्म क्रांती आर एस एस वाल्यानं तुम्हाला कधीच संपवता येणार नाही, भाजपवाल्यानं तुम्हाला कधीच संपवता येणार नाही. अरे म्हणून तर तुम्ही परेशान आहात. प्रचंड बहुमताची सत्ता महाराष्ट्र आणि देशामध्ये आहे दोन हजार चौदा पासून.
विरोधी पक्षसुद्धा महाराष्ट्रात उरलेला, देशामध्ये तो सत्ता आहे, सत्ता आहे, तरीसुद्धा तुम्हाला आंबेडकरवाद संपवता येईना, तरीसुद्धा तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला बुद्ध आणि धम्म हा संपवता येईना. म्हणून आर एसच्या गोठामध्ये, आर एसच्या उंदराच्या बिळामध्ये अस्वस्थता आहे. पर आर एस एसवाले आणि भाजपवाले सुद्धा परेशान आहे, कारण भगवान बुद्धांच्या धम्मक्रांतीच्या विरोधात आर एस एसवाल्या त्या ब्राह्मणवाद्यांनी पुष्यमित्र शुंगांनी प्रतिक्रांती केली. पण आता सत्ता असून सुद्धा तो एक पुष्पमित्र शुंग होता, पण आता लाखो पुष्पमित्र शुंगाची फौज तुमच्याकडे असताना सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेली धम्मक्रांती तुम्हाला संपवता येणार नाही. कारण एक आहे, ब्राह्मण ज्या ज्या वेळेला पराभूत होतो त्या त्या ब्राह्मणवाद ज्या ज्या वेळेला पराभूत होतात त्या त्यावेळी ते स्वतःमध्ये बदल करतात, स्वतःमध्ये स्वतः परावृत्त होतात आणि मग त्याचाच परावृत्त होण्याचा आणि स्वतःमध्ये बदल करण्याचाच एक रणनीतीचा भाग म्हणजेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कराडच्या आर एसच्या संघ शाखेला दिलेले भेट ही खोडसाळची बा खोडसाळपणा आहे, ही खोटारडपणा, चुकीची बातमी आहे, हा चुकीचं इतिहासाची विकृतीकरण आहे आणि ह्याच्या हा एक त्यांचा आर एसचा एक रणनीतीचा भाग आहे. मला पहिल्यांदा प्रथमतः या ठिकाणी सांगावंसं वाटतं की माझी लढाई ही आमच्यातीलच बाजार बुणग्यांशी, माझी लढाई दलाल आमच्यातीलच दलाल चमचे आणि भडवे आणि विकाऊ आणि स्वार्थी नेत्याच्या विरोधात अजिबात नाही. तर माझी लढाई यांना जी बाजार बुणगे बनवले, यांना जी दलाल बनवले त्या व्यवस्थेच्या विरोधात आहे, मनुवादी ब्राह्मणी व्यवस्थेच्या विरोधात आहे, हिंदुत्ववादाच्या आड दडलेल्या ब्राह्मणवाद्यांच्या विरोधात माझी लढाई आहे. आणि मग कितीही आमच्यातील बाजार बुणगे आणि दलाल आणि भडवे आणि विकाऊ माणसं, लोक नेते आणि तुमच्या बाजूने कितीही घेऊन खोडसाळपणा करा, इतिहासाचे विकृतीपण करा, पण आर एस ए वाले, आर एस एस वाले, आर एस एसच्या पिल्ल्यानो, आर एस एस वाल्यानो, तुमचा खोटारडेपणा, तुमचा खोडसाळपणाचा पर्दाफाश करण्यासाठी हा प्रबुद्ध साठे केव्हाही समर्थ आहे. आणि लवकरच कराडला आर एस एसवाल्यांना हा जो खोडसाळपणा केलेला आहे त्याचा पर् पर्दाफाश करण्या, त्याची चिरफाड करण्यासाठी कराडला लवकरच जाहीर परिषदेचं, जाहीर सभेचं मी आयोजन करतो आहे. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मला ह्या ठिकाणी सांगायला वाटतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धर्मांतराच्या वेळेला बौद्ध धर्म स्वीकारण्याच्या, मी मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही, त्यावेळेला सकट आणि मातंग समाजातील सकट आणि वायदंडे हे बाबासाहेबांच्या चळवळीला सातत्यानं विरोध करण्यासाठी त्या प्रस्थापितानं वापरलेले होते. मग बाबासाहेब म्हणाले होते की सकट, मातंग समाजातील सकटला शंकराचार्य करा ब्राह्मणाला हिंदुत्वाला आव्हान त्यावेळेला दिलं होतं बाबासाहेब आंबेडकरांनी की सकटला शंकराचार्य करा आणि साऱ्या ब्राह्मणांनी शंकराचार्याची पाय धुवून पाणी प्यावं. आता त्याचा पुन्हा एकदा मला उल्लेख करावा असा वाटतो की आमचे प्राध्यापक मच्छिंद्र सकटे त्या संघ त्या कार्यक्रम बंधुता परिषदेमध्ये उपस्थित आहेत. मला असं म्हणायचं आहे, काय नाही, मी काय टीका म्हणून करत नाही, की आमचे प्राध्यापक त्यावेळेस सकट होते, आता सकटे आहेत. आणि यामुळं आता मला मला असं वाटतं की आता प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांना राम मंदिराचा पुजारी करून टाका. काय तुमच्या त्या बंधुत्व परिषदेमध्ये तुम्हाला खरंच समाजामध्ये बंधुत्व निर्माण करायचं आहे, दलित अस्पृश्य दलितामध्ये. आणि सकटे सर म्हणतात की मी पुरोगामी ढोंगी पुरोगामीच्या नादी लागलो पण आम्हाला बंधुत्व मिळालं, पण आता आम्ही बंधुत्व समाजामध्ये बंधुत्व निर्माण करण्यासाठी आता संघाबरोबर आहे. ठीक आहे, तुमचं लकलाभ तुम्हाला. आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊसाठी घेऊन विचार घेऊन जाऊ, आम्ही लहुजी वस्ताद घेऊन जाऊ, आम्ही धर्मचिकित्सक मुक्ता साळवे घेऊन जाऊ, आम्ही बुद्धांना डॉक्टर बाबासाहेब महात्मा ज्योतिबा फुल्यांना घेऊन जाऊन समाजाचं प्रबोधन करू. तुम्ही तुमचं लक संघाबरोबर तुम्हाला लक लाभ. आणि म्हणून मी प्राध्यापक मच्छिंद्र सकटे यांना राम मंदिराचा पुजारी करावा आणि या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, योगीनाथ उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आणि सगळ्या शंकराचार्यांनी तिथल्या मंदिरातल्या सगळ्या ब्राह्मणांनी मच्छिंद्र सकट्यांचं पाय धुवून पाणी प्यावं किंवा मच्छिंद्र सकट्यांना शंकराचार्य करा, किंवा जो ॲडव्होकेट क्षितिज गायकवाड आहे त्या क्षितिज गायकवाडला करा शंकराचार्य, त्या क्षितिज गायकवाडला संघाचा सरसंघचालक करून टाका किंवा विजय गवाळे यांना करून टाका. आणि मग खरं मग त्या आणि मग ह्या सगळं करून हे म्हणून या मच्छिंद्र सकटे, विजय गवाळे, क्षितिज गायकवाड यांना राम मंदिराचा पुजारी केव्हा किंवा शंकराचार्य केव्हा सरसंघचालक करा आणि मग बंधुत्वाच्या थोतांड आणि खोट्या गप्पा मारा. हे काय माझ्या मातंग बांधवाला मी हात जोडून विनंती करतो की त्यावेळेला आम्ही सकट वायदंड्याच्या नाम नादी लागून लादी लागून नादी लागून मातंग समाजानं स्वतःचं प्रचंड असं नुकसान करून घेतलेलं आहे. आता त्याची पुनरावृत्ती करू नका. त्यावेळेस सकट होते, आता सकटे आहे, त्याची पुनरावृत्ती करू नका. त्याची जर पुनरावृत्ती झाली ना, आपण जर लवकरात लवकर आंबेडकरवाद स्वीकारला नाही आणि समरसतान आरेच्या दलाल चमच्याबरोबर चमच्यां नेता चमच्याला जर नेता म्हणून मानलं तर आपल्या आणखी सात पिढ्या बर्बाद होतील. पण आता तसं होणार नाही, आता तसं होणार नाही, कारण की मोठ्या आंबेडकर वा सांगण्यासाठी मोठ्या ताकदीनं आता मातंग समाजातील तरुण आणि तरुणी पुढे येत आहे. काही लेखक आणि प्राध्यापक बाबासाहेब आंबेडकरावरती भाष्य साहित्य लेख आहे.
वैचारिक ग्रंथ येत आहे. काही प्रचंड ताकदीनं मातंग समाज बुद्धांच्या दिशेनं घेऊन स्वगृही परत येत आहे. मोठ्या ताकदीनं आता आंबेडकरवाद आणि परिवर्तनवादी चळवळ मातंग समाज सांगत आहे. आणि मग मी आर एस एस वाल्यांनी आव्हान देतो आहे की मांग जर बुद्ध झाला आणि मांग जर जागृत झाला, बुद्ध फुले शाहू आंबेडकर अण्णाभाऊ साठे आणि मुक्ता साळवे लहुजी वस्ताद साळवे यांच्या विचारानं जर मातंग समाज जागा झाला, जागृत झाला, तर मातंग समाजाच्याच हातून आर एस एसची माती, हिंदुत्वाच्या आडदल्ल्या ब्राह्मणवाद्यांची माती झाल्याशिवाय राहणार नाही. हे आत्मविश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आणि बंधुत्व, आर एस एसचं बंधुत्व, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार हे कसा असू शकतो? बंधुत्व आणि आर एस एस याचा काय संबंधच येत नाही. हिंदुत्व हे बंधुत्वाचा, बंधुभावाचा खरा शत्रू आहे. हिंदुत्व हे बंधुतेचं आणि बंधुभावाचं शत्रुत्व आहे. हिंदुत्वाच्या आड दल्ल्याला ब्राह्मणवाद हा बंधुत्वाचा खरा वैरी आणि खरा शत्रू आहे. जोपर्यंत हिंदू आहे तोपर्यंत या समाजामध्ये, या देशामध्ये बंधुभावच निर्माण होत होणार नाही. जोपर्यंत हिंदू धर्म आहे तोपर्यंत जात आहे आणि जात जोपर्यंत आहे तोपर्यंत कोणताही समाज आणि कोणताही राष्ट्र आणि कोणताही राष्ट्रवाद निर्माण होणार नाही. जात आणि धर्म हे बंधुभावाच्या विरोधातलं शस्त्र आहे. म्हणून बंधुभाव आणि हिंदुत्व एकत्र कधीच नांदू शकत नाही. हिंदुत्वानं आणि ब्राह्मणवादाने, हिंदू धर्मानं या देशामध्ये, समाजामध्ये बंधुभाव कधीच निर्माण होणार नाही. हा सगळा खोटारडेपणा आहे आणि हे लक्षात घेणं, ह्याच्यावर बाबासाहेब आंबेडकरांनी सातत्यानं भाष्य केलेलं आहे याच्यावरती. आणि म्हणून तर हे जर असेल तर मी हिंदू म्हणून जन्माला आलो पण हिंदू म्हणून मरणार नाही घोषणा केली. आणि तरी सुद्धा बाबासाहेबांच्या नावावरती तुम्ही संघाशी संबंध जोडून तुम्ही चुकीचा आणि समाजाचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न करताय. आणि त्याचा संदर्भ तुम्ही काय देता, ते केसरीमध्ये बातमी आली, भटमान्य टिळकांच्या केसरी या वृत्तपत्रामध्ये बातमी आली, म्हणून त्याचा नऊ जानेवारी एकोणीसशे चाळीसला ती बातमी आली, असा खोटाचा संदर्भ देताय तुम्ही. खरं तर भटमान्यांना जामीन देऊन, जामीन देणारे महात्मा फुले यांचं निधन झालं, महात्मा ज्योती राष्ट्रपिता महात्मा फुले यांचं निर्वाण झालं, निधन झालं, त्यावेळेला ह्या भटमान्य टिळकांच्या केसरीनं एका वळीची सुद्धा त्या निधनाची, निर्वाणाची, महात्मा फुले यांच्या निर्वाणाची बातमी नाही दिली. महात्मा फुले यांची, महात्मा फुले यांच्या निधनाची निधनाची आणि निर्वाणाची अजिबात एक वळीची सुद्धा बातमी दिली नाही. हे बाबासाहेबांना माहीत होतं. म्हणून मूकनायक या आपल्या वृत्तपत्रामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी टिळकांची बातमी खालच्या पानावर टाकली. म्हणून इथले आर एस एस वाले, इथले हिंदुत्ववादी खवळले. आणि बाबासाहेबांना जाब विचारला गेल्यानंतर बाबासाहेब म्हणतात की माझे गुरु महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या निर्वाणाची, निधनाची बातमी तुमच्या केसरीमध्ये एका वळीची सुद्धा दिली नाही, याची आठवण करून बाबासाहेबांनी दिली. आणि मग हे जर असं जर असेल तर आर एस एस आणि बाबासाहेबांच्या आर एसच्या शाखेला बाबासाहेबांनी भेट देऊन तशा प्रकारचं अरे मतभेद असण्याचं का नाही? अरे ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम या देशातील क्रांती प्रा प्रतिक्रांतीचा संघर्षाचा इतिहास आहे.